नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी लागलेली आहे. महागाई भत्त्यात 4% वाढ झालेली आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 4% लाभ लागू करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यात वाढ मंजूर करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 4% वाढ मंजूर केली आहे. आता कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आलेली आहे. सध्या महागाई भत्त्याचा दर 46% आहे. ऑक्टोबर 2023 मध्ये त्यात शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. यावेळीही 4% वाढ केल्यानं महागाई भत्ता आता 50% पोहोचला आहे. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांच्या त्यांच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ मिळतो. हा महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार आहे. यात एकूण 2 महिन्याची थकबाकीही जोडली जाणार आहे. सलग चौथ्यांदा महागाई भत्त्यात 4% वाढ झाली आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानं सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता 1 जानेवारी 2024 पासून 50% दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. डिसेंबरच्या AICPI निर्देशांकाच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट झाले आहे. डिसेंबरमध्ये निर्देशांक 0.3 अंकांनी घसरून 138.8 अंकावर आला होता, परंतु त्यामुळे महागाई भत्त्याच्या आकड्यामध्ये विशेष फरक पडला नाही. अपेक्षेप्रमाणे महागाई भत्त्याच्या 50% पुढे गेलेला आहे. धन्यवाद.